पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कडक पावले उचलली आहेत. पाकिस्तानवर राजकीय दबाव टाकत 5 मोठे निर्णय घेतले. परराष्ट्र मंत्रालयाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत याची माहिती दिली आहे. भारत सरकारने जे निर्णय घेतले आहेत त्यामुळे पाकिस्तानची कोंडी होणार आहे. पहलगाम इथं मंगळवारी दहशतवाद्यांनी हल्ला केला होता, त्यात 26 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. भारताने पाकिस्तानवर राजकीय सर्जिकल स्ट्राईक केला आहे. त्यानुसार भारताने सिंधू पाणी कराराला स्थगिती दिली. त्यामुळे करारानुसार भारतातून पाकिस्तानला सोडलं जाणारं पाणी आता रोखलं जाणार आहे. त्याचा थेट फटका पाकिस्तानला बसणार आहे. या पाण्यावर पाकिस्तानची शेती अवलंबून आहे. कापड उद्योगालाही हेच पाणी मिळतं. जर हे पाणी अडवलं गेलं तर पाकिस्तानची अवस्था वाईट होईल. याशिवाय अन्य 4 मोठे निर्णयही घेण्यात आले आहेत. पाकिस्तानी नागरिकांना भारतीय व्हिसा देण्यात येणार नाही. जे पाकिस्तानी नागरिक भारतात आहेत त्यांना भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पाकिस्तानी दूतावासातील अधिकाऱ्यांनाही भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले आहे. भारतातील पाकिस्तानी उच्चायोग बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्याचबरोबर अटारी वाघा बॉर्डर ही बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 1 मे पर्यंत ही बॉर्डर बंद राहील. जे भारतीय पाकिस्तानात आहेत त्यांनी भारतात यावं असं आदेशही देण्यात आले आहेत.